अशा वेळेस प्रयत्न करणं हे आपलं काम असत राज्य सरकार अतिशय युद्ध पातळीवर त्याच्या संदर्भातला प्रयत्न करत चर्चा करून आम्हीची सगळ्यांची भूमिका सकारात्मक आहे मार्ग त्याच्यातनं निघाला पाहिजे आणखीच भूमिका मुख्यमंत्र्यांची दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची त्याच्या कमिटीचे अध्यक्ष आमचे राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि त्यांची जी कमिटी आहे जवळपास एक दहा एक लोकांची मंत्रिमंडळ कमिटी दहा अकरा अशा ते सगळे बसून त्याबद्दल त्या, त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करते चर्चा केल्यानंतर कुठं ना कुठं मार्ग निघू शकतो हा आजपर्यंतचा राज्याची निर्मिती झाल्यापासून आजपर्यंतचा अनुभव म्हटले म्हटले जर अस्थिरता निर्माण झाली तर त्याला फडणवीस जबाबदार असतील ही <laughs> परिस्थिती आणखी जिंकून नका यामध्ये जे उपोषणाला बसतात ते त्यांची भूमिका मांडतात लोकशाहीमध्ये संविधानाने नी। त्यांना तो अधिकार दिलेला आहे ते त्याच्यामुळं त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे आम्ही त्यांना त्याच्यातून मार्ग काढण्याच्याकरता वेगवेगळ्या पातळीवर चर्चा करून कसं हे सामोपचाराने मिटेल पोषण संपेल हा प्रयत्न राज्य एक चित्र समोर येत आहे मुख्यमंत्री या आंदोलनाच्या दरम्यान एकाकी पडले असेल साधारण दिसतंय एकनाथ शिंदे दऱ्याला निघालेले मुंबई मध्ये फडणवीस एकटे राहत आहेत असं चित्र निर्माण असं काही चित्र नाहीये कालच आम्ही मुंबईमध्ये होतो आज एक दिवस पुण्याला आलेलो आहे उद्या मुंबईला जाणार आहे काय आपल्याला अर्थ पण दादा, दादा उद्या, उद्या दादा ना। बोल बोल का त्याच्या करताच मला हे माहितीच होत की यशवंतच्या संदर्भात काही व्यवहार पत्र दिलेला आहे सहसा राज्यातल्या प्रमुख मान्यवरांनी पत्र दिल्यानंतर त्याची नोंद पुढे राज्याचे मुख्यमंत्री असले ते घेत असतात हे घेतील आरक्षणासंदर्भात पवार साहेब असं म्हणतात की तमिळनाडूने ने पन्नास टक्के पुढे देऊन टिकवलंय राज्य सरकारनं एक एक माहिती घ्या हे आरक्षण कधी दिलेलं आहे पन्नास टक्क्यांच्या संदर्भामध्ये कोर्टाने जे आदेश दिले त्याच्या आधीच आहे जरा पत्रकार मित्रांनो नीट माहिती घ्या हे नाही तुम्ही तुम्ही हे विचारू नका ना हे मी कुणी काय म्हणलं त्याला उत्तर मी द्यायला नाही मी आज दिवसभराच्या काय मीटिंग घेतल्या त्या सांगायला तुमच्याकडे आलेलं होतं तुमची नेहमीची सवय तुमचे हे प्रश्न संपले की त्यांनी <laughs> हे विचारलं <भी> त्यांनी <laughs> ते विचारलं त्याच्याबद्दल ज्यांनी ज्यांनी जे सांगितलं ते त्यांचं त्यांचं मत आहे त्या मताशी माझा तसा काही दुर्मय पण संबंध नाही मी एवढंच बघतो राज्य कायद्याने चालावं हो। नियमाने चालावं हो। आणि लोकशाही पद्धतीनं चालावं हो। आणि जनतेच्या साधारण जो कल आहे आज मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची तीन हजार एकर जमीन आम्ही जी काही विमानतळाच्याकरता घेतो त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मला मागे सांगितलं होतं की एक्झॅक्ट कुठली ते जे आम्हाला नंबर दिले तर आम्ही पुढं काम करू शकू तर त्यांनी काम सुरू केलेलं आहे आज अनेक तिथल्या मान्यवरांना तिथल्या सरपंचांना तिथल्या ह्या विमानतळाच्या बाबतीमध्ये त्यांची काही भूमिका होती त्यांना आम्ही भेटलेलो आहे आता पण काही शिष्टमंडळ भेटून गेलेलं आहे आणि त्याच्यात जवळपास चौदाशे एकर जमिनीच्या संदर्भामध्ये त्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली कुठं आहे महाराष्ट्रात आपल्या पुण्यात पंजाबमध्ये आरक्षण सूचना हे सगळेजण अनेक काळ सरकार मध्ये होते दहा दहा वर्ष होते उगीच त्या खोल्यात आम्हाला जायला नव्ह नका सगळे वंदनीय पूजनीय आदरणीय मान्यवर आहेत त्याच्या